शेतकरी बंधूंनो नमस्कार. कांदा निवडणी यंत्र म्हणजेच ओनियन ग्रेडिंग मशीन, तर याची लाईव्ह डेमोच्या माध्यमातून आपण निवड बघूयात कशी होती. तर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर चिंगडीपर्यंतची निवड तुम्ही या मशीनच्या माध्यमातून अगदी अचूक पद्धतीने करू शकताय. तर या ठिकाणी आपण बघितलं तर दोन नंबर, तीन नंबर, एक नंबर जे पण कांदे आहेत साईज नुसार ग्रेडिंग आपण सेपरेशन या ठिकाणी झालेलं बघतोय. हे तीन नंबरचे कांदे या ठिकाणी आले आहेत. तर दोन नंबरचं जे आहे तर या ठिकाणी आपण बघतो की हे दोन नंबरचं सेग्रिगेशन होतंय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कांद्याचे ग्रेडिंग नुसार म्हणजे साईज नुसार वेगवेगळ्या निवड आपण याच्या याच्या माध्यमातून होते. तर खूप कमी वेळेत तुम्ही या मशीनच्या माध्यमातून एकदा अचूकरित्या निवड करू शकताय. तर हे बघा, तीन नंबरचा इकडं माझ्या उजव्या बाजूला दिसतंय तुम्हाला, हे तीन नंबरचे कांदे आपल्या इकडे पडलेत. तुमचं दोन नंबरचं जे आहे ते इकडे पडतंय आउटलेट. हे बघा, हे दोन नंबरचे कांदे. आता आपलं काय कांद्याची साल वगैरे निघत नाही, कारण आपण याला जास्त व्हायब्रेशन वगैरे नाही, एकदम स्मूथ वर्किंग याच्यामध्ये करतोय. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता खालून खालून आपण त्याला एक्स्ट्रा सीट मेटल लावलेलं आहे, ज्याला त्याच डायमीटरचे थोडेसे अप्पर दोन एम एम मधून होल आपण दिले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता असे आपण खालनं होल पाडले सीटला, त्याच्यामुळं तो ते सीट आपण याला टच केलं की कांदे डायरेक्ट खालनं हे असे बाहेर पडतात. आणि जे काही एका दुसरा कांदा तुम्ही राहत असेल तर तुम्ही त्या याच्या साहाय्याने तुम्ही बाहेर बाजूला काढता ते कांदा. ठीक आहे, त्या दुसऱ्या बॅग मधले घे रे. तर खूप कमी वेळ आता आपली एक गोणी भरलेली होती, गोणी जवळजवळ खाली झाली. दुसरी गोणी आपण घेऊयात. पूर्ण गोण्या भरलेल्या नाहीयेत, आपण हे ट्रायल साठी चालू आहे आपलं, जेणेकरून शेतकरी बांधवांना याचं पर्पज लक्षात यावं. तर इथं जर साईज जर तुम्ही बघितली तर अगदी एक साईजचा कांदा याच्या माध्यमातून तुम्ही निवड करू शकता. प्रॉपर म्हणजे प्युअर एक साईजचा कांदा होतोय. आणि इकडं आपण जे आहे ते आपण या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता की आपला दोन नंबर कांदा आहे आणि आता जो बघितला आपण तो तीन नंबर आहे. टाक ना.
तर टाकायला एक माणूस लागतो आणि दोन साईडला दोन माणसं असले की आपली एकदम म्हणजे काम एकदम फास्ट होऊन जाते. तर जास्त मजुरांची देखील तुम्हाला याला गरज पडत नाहीये. जे काही आपले अडकलेले कांदे वगैरे समजा असेल, कधी कधी जास्त व्हायब्रेशन वगैरे नाही देत आपण, एकदम हे स्टिक जे आपण हातामध्ये ठेवले आहेत, दाखव रे हे, हे दाखव, हा, ह्यांना अगदी सहजरित्या तुम्ही ओढून काढा. एकदा हे फिरवलं की सगळं राहिलेलं कांदा वगैरे पूर्ण तुमचं निघून जातात. त्यामुळे कांद्याला कुठलाच डॅमेज होत नाहीये किंवा कोणतीच गोष्ट तुम्हाला याच्यामधून होत नाहीये. त्याच्यामुळे कांद्याला म्हणजे कांद्याचे पत्ते वगैरे निघत नाहीये आणि डॅमेज होत नाहीये, त्यामुळे कांदा तुमचा लॉंग लास्टिंग राहू शकतो. तर जसं साईज असेल त्याच्यानुसार तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रेडिंग करत आहात. तर आता खालचं जे आपण हे जे पत्र जे आपण बनवलंय खाली याला, की जे काय आता तुमच्या असे वर जे कांदे अडकलेले तुम्हाला दिसतात, आता ह्या माध्यमातून जर आपण इथं चिटकवले, थांब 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 एक मिनिट, थांब थांब थांब, आता हे त्या खालच्या पत्र्याच्या माध्यमातून हे कांदा एकदम अगदी सहजरित्या तुमचा निघला जातोय. आता हे आपण ह्याला जुळवलं की इथं हे बघा, हे जे आपण खालनं पत्राला ह्या साईजच्याच होल मधून खाली थोडं वर उचललंय, त्याच्यामुळे तुमचा कांदा वरती शिल्लक राहत नाही. आणि जे काय राहिलं असेल हे फिरव फिरव रे ह्याच्यावर, हे फिरव तुझं ओढ एकदा. तर ह्या पद्धतीने तुम्ही काय तुमचं राहिलं असेल तर तुम्ही काढू शकता नॉर्मली. त्यामुळं कांद्याला डॅमेज कुठल्याही पद्धतीने याच्यामध्ये होत नाहीये तुम्हाला. घ्या दुसरी पाटी घ्या, चला. असेल आता ह्या कांदे जे काय आपले कांदे अडकले समजा याच्यावरती, तर याला कुठल्याही पद्धतीने डॅमेज जर करायचं नसेल तर त्याच्यासाठी आपण हे पाठीमागचं खालचं मेकॅनिझम या ठिकाणी वापरले, ज्याला विदाऊट व्हायब्रेशन तुम्ही काढू शकता. तर आता बघा याचं वर्किंग, हे बघा सगळे काय नामा वड तू, थांब थांब थांब, नामा वड वड तू, हे बघा कांदे सगळे ऑटोमॅटिक वर येतात आणि अशा रीतीने तुम्ही इझिली काढू शकता. ओके, तर अशा रीतीने तुम्ही एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असं तुमच्या ग्रेडनुसार याची निवड या ठिकाणी होते. तर आपला चार एक नंबरचा जो कांदा आहे तो पण आपण याच्यामध्ये पाठवतोय आणि बाकी जे काही निवड तुमची असेल तर ती देखील तुम्ही याच्या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर आता साईज वाईज जर आपण बघितलं तर आता हे आपले एक नंबरचे कांदे इकडे पडलेत मोठ्या साईजचे.
तर हे एक नंबर जे आउटलेट आहे त्याच्यामधून तुमचं एक नंबरचं बाहेर आलंय. घे रे नामा, हे पूर्ण एक नंबरचा लॉट तुमचा इकडे तयार झालेला आहे. अं, इकडे तीन नंबरचा तयार झालेला आहे. साईज नुसार बघितलं की पटकन लक्षात येतं आपलं. हे तुमचं एक नंबरचं झालंय, हे तीन नंबर झालंय आणि दोन नंबर जे आहे ते तुमचं इकडे झालंय. तर अं, दोन नंबर, तीन नंबर, एक नंबर असं आपण जे बघितलं, चार नंबर तर याच्यामध्ये जास्त नाही आहेत आपल्या बॉक्समधून आणले. तर हे साईज जर बघितलं तुम्ही तर हे चार नंबरचे कांदे याच्यामध्ये तुम्हाला दिसतील छोट्या साईज मधून, किंवा इकडे हे चार नंबरचे कांदे आहेत. तर अशा रीतीने तुम्ही याची निवड जी आहे ती करू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, प्रत्यक्ष डेमोसाठी प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आम्हाला संपर्क साधा. आपला नंबर जो आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यास याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा.